नमस्कार मैत्रिणींनो, तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. आता सगळ्यांची गणपती बाप्पांची तयारी सुरू असणार आहे, तर त्याच्यातला सगळ्यात महत्त्वाचा पार्ट असतो की किचन क्लिनिंगचा, कारण की आपल्याला संपूर्ण दहा दिवस बाप्पांसाठी वेगवेगळे प्रसाद बनवायचे असतात आणि नैवेद्यसुद्धा असतो, सत्यनारायणाची पूजा असते. त्यासाठी आपलं किचन कसं तयार असायला हवं आहे आणि जेणेकरून आपल्याला ही सगळी कामं व्यवस्थित करता येईल. आणि त्यातला सगळ्यात महत्त्वाचा पार्ट म्हणजे ते क्लिनिंग. जर आपलं किचन स्वच्छ असेल, हायजीन असेल, तर आपल्याला ही सगळी कामं करायला आधीच उत्साह येतो. त्यामुळे हे सगळं करणं खूप गरजेचं असतं. तर खूप काही जास्त deep cleaning नाही, पण लास्ट मिनिटला तुम्ही अशा प्रकारे क्लिनिंग करू शकता. सगळ्यात आधी मस्तपैकी एका मोठ्या पातेल्यामध्ये गरम पाणी करायचं आणि एका टपामध्ये काढून घ्यायचं. त्यामध्ये थोडंसं लिक्विड ॲड करायचं आणि आपले किचन ओट्यावरचे जे पण चिकट भांडी वगैरे असतात, कारण की तुमच्या किचनमध्ये एक्झॉस्ट असेल, चिमणी असेल, तरीसुद्धा काही थोडंफार जे असतात ते चिकटपणा हा येतोच तेलकटामुळे. त्यामुळे ते सगळं जे आहे ते गरम पाण्याच्या लिक्विडमध्ये टाकून ठेवायचं आणि त्यानंतर आपले जे शेल्फ असतात ते क्लिनिंग करायला घ्यायचे. त्यानंतर आपला सगळा जो किराणा आहे काय आहे तो सगळा बाहेर काढायचा, ते शेल्फ्स वगैरे आहे ते स्वच्छ करून घ्यायचे, पुसून घ्यायचे आणि तिथे मुंग्या वगैरे होऊ नये म्हणून मी जो आपला खडू असतो लक्ष्मण रेखाचा तो मारत असते आणि खाली पेपर टाकला आहे. तर असे कार्डबोर्डचे बॉक्सेस आहेत माझ्याकडे जे स्टोरेजसाठी मी वापरत असते किराणा, तर त्यामध्ये सुद्धा व्यवस्थित खाली जी आहे ती लक्ष्मण रेखा मारून त्याच्यावरती पेपर ठेवून हे करते. अदरवाईज त्याच्यामध्ये सुद्धा झुरळं होतात किंवा किडे होतात. तर अशी जी स्वच्छता असते ही आपल्याला करणं खूप गरजेची असते आणि ही जी स्वच्छता आहे तुम्ही पंधरा दिवसातून महिन्यातून सुद्धा करू शकता. तर आणि तुम्ही बघू शकतात की कशा प्रकारे ह्या बॉक्समध्ये मी ठेवलं नव्हतं तर ह्या बॉक्समध्ये किडे झाले आहे, तर मला हे सगळं क्लीन करावं लागलं आहे. तर अशा प्रकारे असे काही हॅक्स असतात, अशा काही छोट्या छोट्या गोष्टी असतात किचनमध्ये, त्या जर आपण केल्या तर आपलं किचन व्यवस्थित राहते. त्यानंतर हे काही बॉक्सेस आहेत हे जे की मला डेली यूजसाठी लागतात, तर मी ते सुद्धा ठेवले आहेत. आणि त्याला जे क्लिप आहे, आपण काही पॅकेट्स यूज करतो ते तसंच खाली राहतात, तर त्या क्लिप्स येतात, त्या क्लिप्स लावा, त्याने तुमचं आतलं पॅकेटमधलं सामान जे आहे ते खराब होणार नाही. त्यानंतर मी सगळे शेल्फ्स आता क्लीन करून घेतले आहे, स्वच्छ करून घेतले आहे. आता जे आपण गरम पाण्यामध्ये ही सगळी जी भांडी टाकली होती ही आता स्वच्छ धुवून एका कापडावर सुकत ठेवणार आहे. तर हे सुकून वगैरे झाल्यानंतर आता मी घेते ओटा साफ करण्यासाठी. संपूर्ण टाईल्स वगैरे जे आहे हे सगळं हे क्लिनिंगमध्ये असतंच आपल्या, हे आपण जवळजवळ रेग्युलरमध्येच करत असतो, पण हे पूर्ण टाईल्स वगैरे सगळं काही जे असते वरपर्यंत ती कर नेहमी काही होत नाही, त्यामुळे असं काही विशेष दिवस असतो त्यावेळेसच आपण हे सगळं क्लीन केलं जातं, कारण की एवढा वेळही आपल्याकडे नसतो. तर अशा प्रकारे ह्याच्यामध्ये सुद्धा आपण व्यवस्थित क्लीन करून घ्यायचं आहे आणि सगळं स्वच्छ झाल्यानंतर पुन्हा एकदा विनेगरचा स्प्रे करायचा आहे, त्याने पूर्ण ओटा जो आहे तो पुसून घ्यायचा आहे, म्हणजे की मुंग्या, किडे वगैरे काहीही किचन ओट्यावर येत नाही, होत नाही. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला लक्षात ठेवाव्या लागतात. आणि ओटा हा आपला आहे ना तो नेहमी कोरडा ठेवण्याचा प्रयत्न करायचा. त्यानंतर तेलाच्या बॉटल्स वगैरे आहेत, ह्या मी इतर वेळेस धुवून घेते आतमधनंसुद्धा, पण आता सध्या ऊन पण नाही आहे एवढं स-, जास्त आणि ह्या काचेच्या बॉटल आहेत तर त्या लवकर सुकत पण नाहीत ते, तर मी त्या बाहेरूनच व्यवस्थित पुसून घेतल्या आहे. तेल वगैरे जे काय आहे ते फिल करून घेतलं आहे. मिक्सर वगैरे सुद्धा क्लीन करून घेते. आता जर डेली जर आपण एक हात मिक्सरला वगैरे तिथल्या वस्तूंना मारला तर अशा डीप क्लिनिंगच्या वेळेस आपल्याला जास्त काम पडत नाही, त्यामुळे जो, जो मिक्सर होता तो जास्त खराब झाला नव्हता. त्यानंतर ह्यामध्ये खाली जो आहे ना आपण पेपर ठेवायचा आहे, आपण चमचे वगैरे ठेवतो जेणेकरून खालचा जो भाग असतो ना तो खूप जास्त खराब होतो आणि लवकर निघत नाही. तर पेपर वगैरे आपण काही ठेवलं ना की तो पेपर बदलला की झाला, आपला खालचा जो पार्ट असतो ना तो जास्त खराब होत नाही. तर अशा प्रकारे सगळ्या गोष्टी ज्या आहेत किचन ओट्यावर थोड्या अरेंज करून घेतल्या. थोडीशी जे चमचे वगैरे मोठे होते ते मी आता ट्रॉलीमध्ये ठेवून दिले, आधी मी वरतीच ठेवले होते. तर असे छोटे मोठे थोडे काही चेंजेस करत असते जेणेकरून थोडासा सुटसुटीतपणासुद्धा वाटतो आणि आपल्यालासुद्धा थोडंफार किचनमध्ये वेगळं वाटतं. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा फ्रीज असतो. फ्रीजमध्ये सगळं सामान बाहेर काढलं, खाली केला. त्यानंतर मी जो सोपनटचा जो स्प्रे आहे तो पण एक बनवलेला आहे, त्याने यावेळेस फ्रीज मी पूर्णपणे क्लीन केला आहे. ते जे रबर वगैरे असतं तिथेसुद्धा थोडंसं घासणीने घासून घ्यायचं, ते काळपटपणा वगैरे सगळा निघून जातो. तर अशा प्रकारे मी पूर्ण फ्रीज जो आहे तो क्लीन करून घेतला. सगळे त्यातले जे ग्लासेस वगैरे होते ते स्वच्छ धुवून घेतले, वाळून घेतले आणि आता पुन्हा सगळं काही अरेंज करून ठेवते. तर फ्रीज क्लिनिंगसुद्धा आपण सणावाराच्या आधी आपला व्यवस्थित क्लीन करून ठेवायचा, कारण की इतर वेळेस काही भाज्या वगैरे असतात, काही छोट्या गोष्टी सांडत असतात तर त्या तशाच राहतात. तर त्यामुळे आपण जो फ्रीज आहे तो सुद्धा क्लीन करून घेतला आहे. तर जे सोपनेटचा जो स्प्रे आहे ना त्यांनी फ्रीजमधला सगळा जो वास असतो ना तो सुद्धा निघून जातो आणि फ्रीज जो आहे ना तो खूप छान इझिली स्वच्छ निघतो. त्यामुळे जो सोपनटचा जो मी काल तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर केला होता की क्लिनिंग पर्पजसाठी तुम्ही यूज करू शकता, तो नक्की यूज करून बघा, तुम्हाला नक्की त्याचा फायदा होईल. तर आता आपला फ्रीजसुद्धा ऑर्गनाईज करून झाला आहे. आता ह्या ट्रॉली आहे, ट्रॉलीमध्ये मी सगळ्यात महत्त्वाचं सांगते की आता हे जे ट्रॉली आहे माझ्याकडे जुनी आहे, आजकाल खूप छान वेगवेगळ्या नवीन ट्रॉलीज पण येतात. तर जर तुमच्या जुन्या खूप ट्रॉली असतील त्या तुम्हाला साफ करणं एवढं इझिली होत नसेल.
तर हे कार्पेटसाठी जे पेप जे वॉलपेपरसारखे असे हे असतात ना, ते तुम्ही कट करून ह्यामध्ये ट्रॉलीमध्ये टाका. तुमची ट्रॉली जी आहे ती खराब पण होणार नाही आणि फक्त हे जे कार्पेट आहे खूप इझिली क्लीन होतं. एका ओल्या कपड्याने जरी पुसून घेतलं तरी पूर्णपणे इझिली स्वच्छ होऊन जातं. तुम्हाला सगळ्या ह्या ज्या ट्रॉलीज आहेत सारख्या बाहेर काढण्याची गरज नाही आहे. त्यामुळे ट्रॉलीची ही आयडिया ही खूप छान आहे. ही ट्र नक्की ट्राय करून बघा आणि व्यवस्थित पुसून घेतले की पुन्हा त्यामध्ये तुम्ही तुमची भांडी जी आहे ती अरेंज करून ठेवू शकता. सो अशा प्रकारे संपूर्ण क्लिनिंग जे माझं किचनचं झालेलं आहे आणि अशा प्रकारे तुम्हीसुद्धा लास्ट मिनिटमध्ये जर तुम्हाला वेळ नसला तर अशा प्रकारे झटपट तुमचं क्ली किचन आहे ते क्लीन करून घ्या आणि बाप्पाच्या आगमनाची तयारी करा आणि मस्तपैकी छान छान प्रसादसुद्धा दहा दिवस गणपती बाप्पांसाठी बनवा. तर चला मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.